मनोज जरांगेंना हायकोर्टाचा दे धक्का आताची सर्वात मोठी बातमी राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू केल्यानंतर मनोज जरांगे पाटील आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहे अशातच त्यांनी नव्याने आंदोलन करण्याची घोषणा केली आहे मात्र आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेणार का असे सवाल करत हायकोर्टाने जरांगे यांना नोटीस बजावली आहे गुणरत्न सदावर्ते विरुद्ध मनोज जरांगे पाटील याचिका हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली यावेळी जरांगे यांच्यावर झालेल्या डाव आहे जरांगेंचं आंदोलन हे सध्या शांततेत सुरू आहे राज्य सरकारला आंदोलनाचा विरोध आपल्या अंगावर घ्यायचा नाही एखादा याचिका करता उभा करून ते कोर्टाकडून निर्देश मागत आहेत असा आरोप जरांगेंचे वकील विजय थोरात यांनी केला आहे आंदोलन हे असेल अशी हमीही जरांगेंच्या वकिलांनी हायकोर्टात दिली मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का या सर्व मुद्द्यांवर मनोज जरांगेंना सव्वीस फेब्रुवारी पर्यंत भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश हायकोर्टाने दिले आहे दरम्यान मनोज जरांगेंनी आता राज्यभरात तीव्र आंदोलनाची हाक दिली आहे अशा प्रकारे आंदोलनातून प्रशासन आणि जनतेला वेठीस धरणं योग्य नाही कोर्टाच्या निर्देशांनुसार जरांगेंनी वैद्यकीय उपचार घेतले आहेत अशी माहिती राज्य सरकारच्या वतीने महाधिवक्तांनी कोर्टात दिली आहे